झाले आता कपडे धुवायचे. चला आता आहे ना, कपडे वाळत टाकून देते. अजून भांडे घासायचे पडले, झाडू मारायचं आहे. आता पटकन धुणं वाळत टाकीते. परत भांडे घासून घेते बाई. किती धुणं पडत रोजच. हे मालक नुसता कपडे काढून ठेवीत राहतो. आता भांडे घासून घेते. बाई, किती ते भांडे पडले. हा, नाही तर पहिले ना गॅसच पुसून घेते. धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना. ला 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 ला. चला आता आहे ना भांडी घासून घेते. तुम पास आए, यूं मुस्कुराए, तुमने न जाने क्या सपने दिखाए. अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूँ हाय, कुछ कुछ होता है. चला आता झाले भांडे घासून. मालकाला सांगते भांडे घासून झाले. मालक.
हं?
झाले भांडे झाले, धुणं झालं, सगळं झालं आता.
झाले का?
हो हो, मग मी जाऊ का आता घरी?
अगं शांता.
हा.
घरी नको जाऊ शांता.
हा.
ऐक ना.
हा, बोला ना मालक.
तुझ्या तिकडं ओळखीचं आहे का एखादं?
कोण?
मालिश करणार.
कशाला?
अगं माझं लई अंग दुखू राहिलं, पूर्ण पूर्ण असे हात पाय कंबर सगळं दुखू राहिलं.
हा का?
हा.
मालिश करणारा लागतो आपल्याला.
तुम्हाला एक सांगू का मालक?
हा? बस बस.
मी आहे ना, माझ्या नवऱ्याचं पण दुखत राहत ना.
काय?
हेच पाठ, हात, कंबर.
हा हा.
मग मीच मालिश करते.
म्हणजे ते काम करून करून दुखत असेल त्याच.
कोणचं काम?
हे शेतीतलं तुमच्या.
हा हा, कंपनीत 24 घंटे उभे राहते ना.
तो नवरा कंपनीत आहे?
हा.
असं असं, मला तर कामही नाही या बाय, तरी हात पाय दुखू राहिले.
अहो, तुम्हाला सांगते मालक, मी माझ्या नवऱ्याची मालिश करते ना, बापरे, मा नवरा डायरेक्ट खुशच होऊन जातो.
हा हा.
असं अंगच मोकळं होऊन जातं त्यांचं. ते म्हणते, शांता, तोय सारखी मालिश आहे ना, मालिश व्हायला सुद्धा नाही करणार.
हा का? हा. ए, मग करते का मायवाली तू?
काय?
मालिश.
करू का?
कर ना.
तुम्ही म्हणत असेल तर करते मी.
बर का शांता?
हा.
तुला मी 15,000 रुपये देतो मालिश करायची.
किती?
15,000.
15,000?
हो हो.
बापरे, चालेल ना मग. करते ना मी मालिश.
मग दे ना करून.
बरं बरं, तेल आहे का तुमच्याकडं?
तेल आहे ना.
मग तेलाची बॉटल द्या ना मला.
तिडून तेलाची बाटली घे, तिडं थुयेले पाय.
बर बर.
ये वर ये.
बर मालक.
हा.
द्या बरं तुमचे पाय आधी.
आधी पाय घेते का?
हो हो.
घे घे.
करा. असं झोपा.
असं का?
हो हो.
बर बर, पाय.
हा.
जमल ना?
द्या पसरून पाय.
हा. अन कर चांगली बर का.
काय?
मालिश.
अहो, तुम्ही आता पाहतच राहा ना.
आता बाई, तो तो नवऱ्याचं करतीच आहे ना.
काय करती?
आणि मालिश करीत नाही का?
अहो, आता तुम्हाला काय सांगायचं मालक.
हम्म.
मालक, तुमचे पाय तर लई फुटेल तुटेल हो.
हा? अहो, ते चालायचं, ऑक्सिजन झालता माझा.
हा का?
तवा फुटेली.
बरं बरं, असू द्या.
हा हा हा. शांता.
हा.
अगं, काय भारी मालिश करती तू.
हा ना.
लय भारी, माझी बाबू बाबू बाबू, अशी मालिश मालिशवाला करणार नाही.
हा, तुम्हाला सांगते मालक.
हा.
जाऊ मी माया नवऱ्याची मालिश करायला लागते ना, बाबा बाबा, नवऱ्याला आहे ना अशी झोप लागून जाती, झोप.
आईला जो.
बर का मालक?
हा.
<coughs> जेव्हा मी मा नवऱ्याचे असे पाय दाबते ना, बाबा बाबा बाबा, नवरा नुसता असा स्वस्त झोपून जातो.
हा. अहो, मग जो जो त्याचं ताटच होत असेल हा ना?
काय?
हे पाय, हात पाय असे टाईट होत असतील ना?
हा, म्हणजे मी अशी दाबते ना, तेव्हा अशी सरळच करते, पाय टाईटच करते ना.
हा. हा, मग मी तेच म्हणतो.
हा हा.
मग पण शांता, काय तुझे हात असे मऊ मऊ आहे का?
हा. बघू तुमचे हात.
हा, पाय.
थांब, नाही तर मग शर्ट काढू का? काढितो ना, तेलकट होईल.
आता तुमच्या पाठीला तेल लाविते ना मी.
हा, मग शर्ट काढूनच तो.
असं करते का?
हा, मग अख्खं तेल लागल त्याला.
हा, चांगला शर्ट खराब होईल.
मग?
बरं, काढा काढा.
थांब थांब. हा, शांता.
हा.
जाऊ दे, मालिशवाल्यांना लय पैसे घेतले असते, पण तू जेव्हा म्हणली ना मी माझ्या नवऱ्याचे करते मालिश, तर मग म्हणलं हीच करील, पण आत्ता पाहिलं नुसते.
हा. हा. तुम्हाला सांगते मालक, मालिशवाल्यांना एवढे पैसे देते ना तुम्ही, ते काय एवढी सोयीची मालिश करता का? मी तर माझ्या नवऱ्याला कधीच पाठवीत नाही. मी स्वतःच त्याची मालिश करते. मी त्याची मालिश करते, तो माझी मालिश करतो.
हा ना, हा, म्हणजे मग दोघांना मूड येतो.
काचा?
पाय चोळायचा.
बर. म्हणजे मुडाचं काही नाही त्याच्यात, पण आमचं काम करून करून दोघा जणांचे हातपाय असे निबर झाले ना.
हो हो.
मी असं धुणं भांडे करते, ते कंपनीत उभे राहत्या, मग त्याच्यामुळे आम्ही मालिश केलं की एकमेकांची आम्ही मोकळं होतो ना.
हा, हे बाय, आता आहे ना हातांची कर आणि पाठीची कर.
हा. हा हा.
थांब, मी बनेल सुद्धा काढून घेतो.
बनेल काढी का?
हा, ते ना त्याला ना खराब होऊन जाईल.
बर बर.
हा, आता हातांची करा पहिली. हा.
बर बर.
पहिले हातांची.
असेच बसून राहा हातांची करू.
हा, चालेल चालेल. हा शांताबाई.
हा.
आता मी सगळं काढलं.
हा.
बनेल काढला, शर्ट काढला.
हा.
आता पॅन्ट सुद्धा काढून ठेवतो.
पॅन्ट?
हा.
का बरं?
हो, चांगले कपडे त्याला ना खराब होतील.
नाही हो.
मग?
पॅन्ट बिंट नका काढू, पॅन्ट तशीच राहू द्या. इथून वरतीच करणार आहे मी, इडून खाली नाही हात लावणार.
इडून वरती का?
हा, मग तुम्हाला काय वाटलं?
इडून खाली नाही करीत?
म्हणजे खाली म्हणजे कुठं?
अगं, इडून कमरा पण खाली नाही करीत का?
अहो, इथून पाय दाबले ना, हा, मग आता इथून करणार अशी वरून, हा.
हम्म. हा.
आणि एवढा जो मधला भाग आहे ना, त्या भागाची नाही करीत मी.
अगं शांता, मला वाटतं इड मांडका दुखतो ना.
हा.
मग इडय करते का काय अशी?
नाही हो.
नाही?
हा हा.
बरं घे, चालतो पद्धतीनं काय कुठं कुठं करायचं तुला.
बर बर.
हा बाबा बाबा, लय भारी वाटत. आहा, काय ते मऊ मऊ हात. आ बाबा बाबा बाबा.
चांगलं वाटतं ना मला?
लय भारी.
आता पाठीची करते ना.
हा, कर कर.
हा.
थांबा, मी पालथ झोपतो.
हा, पालथी झोपावं लागेल ना, तशी थोडी मालिश करता येणार आहे.
हा, पालथ झोपतो. हा.
शांता.
हा.
थोडी पॅन्ट खाली करू का?
अहो, नका नका.
नको?
म्हणजे तुम्ही पॅन्टीचा ना मालक, विषयच घेऊ नका बर का.
हा? हा.
बर का मालक?
हा?
पॅन्टीला तुम्ही हातच नका लावू.
नाही नाही.
हा हा.
इड थोडीशी करतो बर का, एवढी वास ना.
अहो मालक, तुम्ही ती पॅन्ट खाली केलीच काय ना, ती वरती वाढून घ्या.
अहो, तिला दुखत होत बाई, माकड हात दुखत.
कुठं राहत ते?
एका इड तुम्हाला म्हणत होतो पॅन्ट काढू का?
हा का?
हम्म.
नाही नाही, राहू द्या, वरचे वर करते ना मी.
हा, कर कर.
हा, थोडी पॅन्ट वर घेते का ती?
अजून?
थोडी.
हम्म.
हा.
आ.
कसं वाटतं मालक?
लय अगा गा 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 गा, लई भारी मालिश करते शांताबाई. आ. शांताबाई, शांताबाई.
हा.
तुम्ही बिंदास मा याच्यावर बसा.
का हो?
हा.
का हो बसा?
पायाव पायाव.
हा का?
म्हणजे मग चांगली तुम्हाला मालिश करता येईल.
म्हणजे तुमच्या पायावर बसून करू का?
हा.
बरं बरं, हा, म्हणजे असं दाब देता येईल मला ना?
हा हा.
बरं बरं.
वा, आता पहा बरं. त्या जागा दुखत होती ना, ती कमी झाली पाय.
हा. मालक, कसं वाटते, कशी आहे मालिश?
हं? हे मालिश एकच नंबर.
हा.
एवढी भारी तू मालिश करती.
हा.
हं?
अहो, माय नवऱ्याची अशीच करते ना मी रोज. तुम्हाला सांगते, त्याच्या पार पासुळ्या पासुळ्या ढिल्या होऊन जात्या.
अगं मग.
या हाडकं ना मालक, अशी मी चोळून देते आणि रगडून, लहान पोरांची कशी मालिश करते तसं.
हं. हा.
त्याच्यामुळं मा नवरा ना एकदम खुशच होऊन जातो.
हम्म. नाही नाही, खुश म्हणजे मी सुद्धा खुश झालो.
हा ना?
हम्म. थोडी खाली जाय ना.
खाली?
हम्म.
कुठं?
खाली जायची, माकड हाडा पै जाय ना.
हा हा, कुठं राहत ते?
हे इकडं, इकडं असं.
इडं का?
काय, अजून थोडी.
अजून थोडी का?
हम्म, जाय थोडी.
बास का?
थोडी.
अजून का?
हा.
बास का मालक?
वा वा, लय भारी, लय भारी. अजून थोडी खाली जा.
अजून का?
हम्म.
बर बर, बास का?
थोडी जाय खाली.
आता बास ना मालक?
थोडी जाय ना आता, येडं एवढं केलं थोड्याच.
बास का? हा.
लय भारी, असं वाटतं कवर करीत बसा होतो मालिश.
हा. अहो, माझ्या हाताला लय गुण आहे मालक.
हम्म हम्म.
मी आतापर्यंत तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याला एक सुद्धा दिवस बाहेर पाठवलं नाही मालिशला.
लय भारी बर का शांताबाई.
मालक.
हो, बोला बोला.
मालक.
हा?
काय होतंय?
अगं लय म्हणजे लय भारी वाटत.
हा ना.
शांता.
हा.
लय गुंतो हाताला.
हा ना मालक.
लय भारी.
मला खूप घाम आला हो मालक. एवढी तुमची मालिश आहे ना मी माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त रगडून रगडून केली.
नाही नाही, आता तुला विसरणार नाही मी.
हा हा.
हा.
बर बास का मालक? हा.
असं वाटतं कवर करीत राहावा कर.
हा. काय?
हा?
काय करीत राहा?
मालिश मालिश.
अहो नाही हो, बस आता बस, माझे हात दुखू राहिले मालक.
हात दुखात्या?
अरे बापरे. बरं मालक.
हा.
मस्त वाटलं ना?
अगं लय भारी वाटलं, पण म्हणजे ना या अशी इडून आहे ना अशी मालिश कर.
हा? हा? म्हणजे वरून बी का?
मग अशी हे बाय, अशी इडून बी लागली का अशी इथपर्यंत अशी मालिश कर, भारी वाटत.
हा. नाही हो, त्या भागाची नाही करीत मी, फक्त पाठीची, हातांची निडून खाली पायांची एवढीच करते मी मालिश.
अगं एवढी बारी मला एवढ्या शिरा मोकळ्या झाल्या माझ्या, आणि आता एवढ्या शिरा मोकळ्या व्हायच्या राहिल्या बाई इडून.
हा.
इडून बी लागली का अशी खालून इडून वर ये पाय मालिश आहा.
हा. खालून?
खालून म्हणजे खालून सुद्धा मोकळं होऊन जाईल मालिश ना.
मला काय बोलू राहिले तुम्ही? नाही नाही, ते तुम्ही मला पैसे ठरवले होते ना, तेवढे द्या ना मग. आता झाली मालिश करून द्या. मला किती घाम आला, खूप गरम झालं ना. मी तुमची मालिश अशी रगडून केली ना एकदम, अशी वरच्यावर नाही केली ना.
हा हा. नाही नाही, पण बा एवढीच कर आता, एवढी शेवट.
नाही नाही, ती नाही करीत मी. वाटलं तर त्या मालिशला आहे ना तुम्हाला दुसरा कोणी मालिशवाला असेल तर मग मी बघल.
काला बघती थोड्यासाठी.
बरं मालक, देता का मग पैसे?
हा? हा थांब देतो. हा, शांता.
हा.
काय सांगायचं तुला?
हा.
अगं मालिश करता करताय ना मला लय मूड आला ग.
हा. काचा?
हं?
काचा मूड?
अगं करायचा.
नाही हो, मालकीन येईल ना. काय बोलू राहिले तुम्ही?
अगं काची मालकीन ती, ऐक ना शांत.
अहो मालक नका, ते कोणी पाहिल ना.
ऐक. कुणीच पाहणार नाही.
हा.
ऐक.
हा.
आता आहे ना एवढा मूड आलाय मा, तू एवढी भारी मालिश केली ना, जो जो मा मूड असा
हा. नका मालक नकाच, मी जाते आता. दिली ना तुमची मालिश करून, ते मालिशचे पैसे द्या ना मला.
ऐक ना, मा मूड झाला ना मी तुला त्याचे पैसे देणार आहे 20,000 रुपये.
हा. हा. हा का?
हम्म.
म्हणजे अजून तुम्ही मला 20,000 द्याशाल?
हो, वाढले पैसे तुझे.
म्हणजे ते 15 हे 20 म्हणजे 30 अन 5 35,000 द्या ना तुम्ही मला.
35. हा हा.
बापरे.
हम्म? आहे ना तयार आहे ना?
हा.
तू नको टेन्शन घेऊ, मी तुला पैसे जास्त देतो.
अहो. अहो मालक, सोडा ना, थांबा ना.
नाही नाही, थांब.
अहो.
अगं, मी मालकिनीला आहे ना मायाला पाठवून देणार आणि मग मी तुला बोलून घेणार, माई मालिश करायची आणि मला असं करून ते ते करून द्यायचं.
हा का? हा. ते ते म्हणजे?
हम्म. म्हणजे आता केलं ते आता.
हा.
ते म्हणजे काय, तुला एवढं कळत नाही का?
हा.
हं? बर का, मग तुला मी पैसे वाढवा देत जाईल. आता या पाळीला कमी दिले शांता.
हा.
अगं, असा हात ठेव, तू मला खूप आवडती.
हं.
हं? तर इडून पुढं मालकीन बाईला मायाला पाठवील आणि तुला बोलून घेईल. हं?
बरं बरं.
मग सगळं करू हं?
हा.
हम्म.
मग आता सोडा ना.
हम्म.
हा. बापरे मालक.
हम्म. अगं, माय घाम काढला तो. हं?
बापरे.
बस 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 बस. पाय, एकच नंबर काम झालं बर का मा.
हा. हा ना.
हो, मालिश भारी झाली.
हा.
आणि मला जो मूड आला होता ना, तोही मस्त झाला.
हा.
आणि मला तू खूप खूप आवडत होती पहिल्या पाहूनच.
हा ना. मी ना मालक, माझ्या नवऱ्याला मूड आला ना तर लगेच खुश करून टाकीते.
हं? हं. हा ना. ए अगं, तो मला लय बाय खुश केलं.
हा ना.
हा, आता आहे ना.
आवडलं का तुम्हाला?
लय आवडलं. तुझं वालं लय चांगलं आहे.
काय?
हा, मालिश करायचं काम.
हात बीत ना.
हातबीत. हं? आता तुला पैसे देऊ?
हो मग आता पैसे देऊ का म्हणजे या काय विचार नाही झाला का मला?
नाही, घे ना, घे ना, घे ना. तर या बाय, हा, तुला पैसे देतो आणि ऐक.
हा हा.
हे पैसे, हं? 15,000 हं?
बरं बरं.
आणि हे 20,000.
हा, ते मागूनच्या कामाचे.
मागूनच्या कामाचे.
बापरे, एवढे पैसे.
बस.
बरं.
आणि या बाय, आता मालकिनीला माहेर काढून दिलं का तू आली का पुन्हा मी तुला 50-50 हजार देईन.
हा. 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 50-50?
हो.
एवढे पैसे द्याशाल मला?
हा, पण मला ते ते करून देशील ना?
हा हा.
हा.
दिल ना मालक.
हा.
तुम्ही एवढे पैसे दिले तर तुम्हाला मी डायरेक्ट खुश करून टाकील. म्हणजे आज केलं ना त्याच्यापेक्षा जास्त. आणि मालिशचे पण वेगळे द्याशाल ना?
हो हो.
हा. आणि मालिश बी ना अशी रगडून रगडून करीन.
तुझं
हे तेल आहे ना, ते नाही, मी माझ्या घरी तेल आहे ना दुसरं, ते घेऊन येते येतानी.
हा. हा, आण आण आण. हा.
हा, माझ्या नवऱ्याला तेच तेल लाविते ना मी.
चालेल चालेल, मला तेच लाव मग.
काय?
तेल.
हा, त्या तेलाने तुमची मालिश करून देईल.
हा. चालेल.
अशी पाठण रगडून रगडून देईल.
हो हो हो, ते सगळं मा या बाय, खालून वरून रगडून द्या.
हा. हा. खालून?
हा.
खालून म्हणजे असं कंबर.
हा, बरं बरं.
खालून, पुढून, मागून.
हा, चालेल चालेल. जाऊ का आता? मानावर वाट पाहत असेल ना.
हा, जाय जाय.
आज त्यांना सुट्टी आहे ना, तर मला ते काय म्हणले, तू कामावर जाय, लवकर ये आणि माझी पण मालिश करून दे.
हा.
आता त्यांना पण थोडं मोकळं करायला लागेल ना.
हा हा, का ना?
तेलाने मालिश करते ना, मग त्यांच्या या पासूळ आहे ना, या हड्ड, या हड्डी बिड्डी मोकळी करते ना मी.
हम्म. मला काय वाटलं आता मी मला केलं मोकळं आणि आता तू त्याला मोकळं करायला चालली, म्हणजे असा पावर किती तो आज.
हा. अहो, मोकळं म्हणजे या हाड अवयव सगळे.
नाही नाही, तुझा घामच निघाला मा काही दाबतानी आणि लई दाबलं तो.
हो ना. हा हा.
हम्म.
बरं मालक, येऊ का मग मी?
हा, ये ये.
हा, बरं बरं.
ये. बर का शांता, ऐक ना.
अहो मालक पडले.
ऐक ना.
हा.
तुझ्या ध्यानात आहे ना मी काय सांगितलं ते?
काय?
हं? मालकीन माहेरा गेली का लगेच आपली मालिश आणि ते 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 काम सगळं टकाटक.
हा हा. हा. बरं बरं.
हं?
मालक, तुम्ही काही चिंताच करू नका. आता तुम्ही एवढाले पैसे मला दिले हो, मी पत्र्याचं घर आहे ना, आता मस्त बंगला बांधिते.
हा. बांध बांध.
पैसे सासून सासून.
चालेल चालेल, मी पैसे देतो तुला.
हा. हा का?
हा.
बरं बरं. मालक, तुम्ही खरंच लय चांगले हो. मी लय घरी काम केलं, पण असा मालक कुठंच नाही भेटला.
अगं अगं माव आणि तुला मालकही भेटणार नाही.
हा ना.
हो, मी माझा पैशात जीव नाही.
हा.
पण शांता, तू माझ्यापेक्षा तू लय खुश केलं मला, मी याच्यात आनंदी.
हा ना. बरं बरं, येऊ का आता?
हो असं.
नवरा वाट पाहतो ना.
हा, जाय जाय, पण असं सुख सुख कोणी देत नाही.
हा. हा, मी दिलं ना तुम्हाला.
लय गोड.
आणि तुम्ही काय कमी दिलं का माझ्यासाठी? एवढे पैसे म्हणजे काही जोक वाटला का?
हा.
एवढे कमाय मला किती दिवस लागले असते, एकाच मिनिटात भेटले.
जाय आता. हम्म हम्म.
हा, येऊ का?
हा, जाय आता, तो नवऱ्याला चोळ, त्याच्या हात पाय चोळ ना.
हा. हा हा, मालिश करते ना.
हा, चालत. आईला काय शांता, हं? अग ग ग ग ग ग ग, काय तिचे मऊ मऊ हात, अख्ख्या शरीर तिनं एकदम असं मोकळं करून ठेवलं. हं? आणि त्या मलाही मोकळं केलं. वा वा, काय तिचं गाल तांबाट्यासारखे असे गुटूट गुटूट. हं? किती भारी वाटलं मला, लई मोकळं वाटलं. जाऊ ना, इडून पुढं तिच्याकडूनच मालिश मालिश करून घेत जायची. आठवड्यातून 2 आठवड्यातून बायकोला माहेराच पाठीत जाईल, पण माझ्या शांताकूनच मालिश करून घेत जाईल. वा वा वा, काय तिनं हाडत हाडत ढिल्ली केली. हं? जे नाही द्यायचं ते सुद्धा दिलं. आईला अशी बाई भेटले हो. अरे रे रे रे, मालक तर खुश राहील.
आता आहे ना मस्त मोकळा झालो. आता पक्की अशा डुकल्या यायला लागल्या. आता आहे ना पहिलं झोपून घेतो.